नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती. ही लेवल कोणती होती तर ही लेवल होती शेहेचाळीस हजार दोनशे ऐंशीच्या आसपास, म्हणजे आपण ही शेहेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तरची लेवल आहे असं समजलेलं होतं. खालच्या बाजूला आपण इम्पॉर्टंट लेवल म्हणून ही लेवल दिलेली होती आणि ही लेवल कोणती होती तर पंचेचाळीस हजार आठशे पंचावन्नची लेवल होती. त्यामुळे पंचेचाळीस हजार आठशे पन्नास ही खालच्या बाजूला, वर शेहेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर अशा दोन लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण दिलेल्या होत्या. सेंटर लाईन म्हणून आपण ही लेवल दिलेली होती. ही लेवल कोणती होती शेहेचाळीस हजार सदुसष्टची. आज जर तुम्ही बघितलं तर आज तुमच्या लक्षात येईल की आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग झालं, ओपनिंग नंतर दोन्ही बाजूला मुवमेंट झाली आणि आपण ह्या लेवलचा सपोर्ट घेतला. पुढच्या पंधरा मिनिटात सुद्धा दोन्ही बाजूला आणखीन मोठी मुवमेंट झाली, मात्र आपण ह्या लेवलचा सपोर्ट घेऊन, अ, त्याच आसपास क्लोजिंग दिलेलं होतं. शेवटी असं झालं की तिसऱ्या कॅन्डलला, पंधरा मिनिटाच्या तिसऱ्या कॅन्डलला आपल्याला एक मोठा बाउन्स बघायला मिळाला. जनरली होतं काय की पहिली दोन, अ, कॅन्डल जर आपल्याला अशा प्रकारे साईडवेज झाले असतील आणि त्याच्यानंतर आपल्याला एक मुवमेंट दिसत असेल तर आपल्याला लगेच असं वाटतं की आता ह्याच दिशेनं, म्हणजे थोडंसं इथून वर जाईल, खाली येईल, असं करत करत इथनं वरच्या दिशेनं जाईल. पण आपल्याला लक्षात येईल की अनेकांना इथे ट्रॅप करून, म्हणजे ही सेंटर लाईनच्या वर क्लोजिंग वगैरे दिलं, अनेकांना इथे ट्रॅप करून आपण बघू शकता की पुढच्याच कॅन्डलला काय झालं, आपल्याला बँक निफ्टीनं खूप मोठं सेलिंग दिलं. आता जनरली ज्या वेळेला अशा प्रकारे इथे ट्रॅप होतात आणि खूप मोठं सेलिंग दिलं जातं, आपली अपेक्षा काय असते की आता निदान इथनं खालच्या दिशेनं तरी मुवमेंट होईल. पण तुम्ही जर बघितलं तर लक्षात येईल की ते सुद्धा इथे झालं नाही आणि इथे ज्या पद्धतीनं ट्रॅप केलं गेलं त्याच पद्धतीनं आपल्याला ह्या एरियामध्ये सुद्धा ट्रॅप केलं गेलं आणि इथून आपण बघितलं तर हळूहळू म्हणजे सकाळच्या सत्रामध्ये दोन्ही बाजूला मुवमेंट झाल्या आणि दोन्ही बाजूला मुवमेंट होऊन मग हळूहळू काय झालं, एक आपल्याला रिकव्हरी बघायला मिळाली. आणि ही रिकव्हरी सुद्धा तुम्ही बघू शकता की मग हे सगळं झालं आणि ह्या सगळं व्हायला किती वेळ लागला, तर तुमच्या लक्षात येईल की जेमतेम आपल्याला एका तासाभरामध्ये पहिलं ही सगळी मुवमेंट पूर्ण झाली. त्याच्यानंतर इथनं आपल्याला रिकव्हरी स्टार्ट झाली. मात्र ही रिकव्हरीमध्ये सुद्धा आपल्याला काय दिसतंय, प्रत्येक वेळेला एक रिट्रेसमेंट येत होतं आणि हळूहळू आपण वर जात होतो. वर जाता जाता आपण ही जी वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल दिली होती ह्या लेवलला आल्यानंतर आपल्याला तिथे रेझिस्टन्स घेतला गेला आणि तोपर्यंत मार्केट संपतच आलेलं होतं. शेवटचा एक तासभर चालू होता. त्याच्यामध्ये ही एक मोठी आपल्याला इथे बघू शकतो की रेड कॅन्डल बनली. त्यानंतर सुरुवात इथे झाली आणि पुन्हा सेलिंग येतंय आणि आपल्याला असं वाटत होतं की हे पूर्ण रिव्हर्सल होईल, त्याच वेळेला पुन्हा बाउन्स आला. आजचा जो एक्सपायरीचा ट्रेड होता हा मधला पोर्शन जर सोडल्यास सकाळचं सत्र आणि संध्याकाळचं सत्र अतिशय व्होलाटाईल होतं. अशा वेळेला जर तुम्ही ट्रेड केला असेल म्हणजे ह्या स-, पहिल्या तासाभरामध्ये आणि शेवटच्या तासाभरामध्ये तर तुम्हाला आत्ता प्रॉफिट दिसत असेल, आत्ता लगेच मोठा लॉस दिसत असेल. अशा प्रकारचं चित्र तुम्हाला इथे बघायला मिळालं असणार. ह्याचं कारण असं आहे की इंडिया विक्स सुद्धा खूप वाढलेलं नाहीये, ऑप्शनच्या किमती खूप कमी आहेत आणि त्याच्यामुळे काय होतं अशा वेळेला आपल्याला प्रॉफिट आणि लॉस सातत्यानं बदलताना दिसतात. तर अशामध्ये ट्रेड करणं अतिशय अवघड असतं. तर आता हे झालं आज दिवसभरामध्ये काय झालं. आता आपल्याला बघायचं आहे की उद्या काय होऊ शकतं. तर ह्याच्यासाठी मी तुम्हाला, अ, ह्याच विश्लेषणामध्ये आपण थोडंसं काय करूया, मी ह्या लेवल्स काढून टाकतोय. आता सगळ्यात पहिलं आपल्याला विश्लेषण काय करायला पाहिजे, तर पहिलं विश्लेषण मी तुम्हाला दाखवतो की ह्यापूर्वी जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथे लक्षात येईल की आपल्याला खूप मोठं काही सेलिंग झालेलं नव्हतं, म्हणजे साईडवेज मार्केट होतं. मात्र इथे हाय बनवल्यानंतर हे जे आपल्याला सेलिंग झालंय मागच्या दोन दिवसामध्ये, तर हे सेलिंग खूप मोठं आहे आणि त्यामुळे आपल्याला आता बघायचं असं आहे की हे जे सेलिंग झालंय हा जो बाउन्स आला हा फिफ्टी पर्सेंट पर्यंत आलाय का, कारण क्लोजिंग आपल्याला दिसत असलं चार्टवर, अ, शेहेचाळीस हजार दोनशे सत्याहत्तर ला तरी सुद्धा क्लोजिंग झालंय शेहेचाळीस हजार एकशे वीसच्या आसपास, म्हणजे इथे कुठेतरी ह्या आसपास कुठेतरी क्लोजिंग झालेलं आहे, त्यामुळे क्लोजिंग खाली झालंय. तर आपल्याला आता बघायचं आहे की हे हा जो एवढा मोठा सेलिंग झालं होतं ह्याच्या आपण फिफ्टी पर्सेंटला पोचलोय का. तर त्याच्यासाठी मी इथे काय करतो, फिब रिट्रेसमेंट लेवल घेतोय आणि फिब रिट्रेसमेंट लेवल इथे लावून तुम्हाला दाखवतोय. तुम्हाला इथे लक्षात येईल की आपण ही जी लेवल आहे ही फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे. बघा ही लेवल आहे, ही फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे, तर आपण त्याच्या खालीच आहोत अजून. म्हणजे इथे फिफ्टी पर्सेंटची लेवल ब्रेक करायचा प्रयत्न झाला, खाली गेलो, परत वर जायचा प्रयत्न झाला, क्लोजिंग आपल्याला खाली आलेलं आहे. मग आता उद्या हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे की फिफ्टी पर्सेंटची लेवल आपण तोडून वर टिकतोय का, उद्या ओपनिंग कुठे होतंय, गॅप अप ओपन होतंय का गॅप डाऊन ओपनिंग होतंय, याला फार महत्त्व असणार आहे. ज्या वेळेला आपण ते विश्लेषण आता करणार आहे त्यावेळेला मी तुम्हाला ते पण सांगणार आहे. तर ही झाली एक महत्त्वाची गोष्ट की फिफ्टी पर्सेंट लेवल जी आहे ही तुम्हाला इथे लक्षात येईल की शेहेचाळीस हजार दोनशेच्या वर आहे, थोडीशी शेहेचाळीस हजार दोनशे दहाच्या आसपास आहे. म्हणजे शेहेचाळीस हजार दोनशेच्या वर टिकलं पाहिजे तरच आपल्याला काय चान्स आहे की तेजी येऊ शकते. शेहेचाळीस हजार दोनशेच्या वर जर टिकत नसेल तर मग काय होऊ शकतं, म्हणजे सेलिंग आलं, एक बाउन्स आला आणि मग पुन्हा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. हे झालं आपल्याला म्हणजे किती टक्क्यावर आपण आता बाउन्स दिलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट जर तुम्ही बघायला गेला तर तुम्हाला लक्षात आलं असेल की कालपासूनच आपल्याला साधारण ह्या एरियामध्ये एक रेझिस्टन्स तयार झालेला दिसत होता. म्हणजे काल सुद्धा, म्हणून आज आपण वरची इम्पॉर्टंट लेवल ह्याच आसपास दिलेली होती. तुम्ही बघा इथनं वर जाताना आपल्याला खूप वेळ ह्या एरियामध्ये रेझिस्टन्स काल फेस करायला लागला होता. आज सुद्धा शेवटी आपल्याला त्याच एरियामध्ये रेझिस्टन्स फेस करायला लागलाय. म्हणजे ही लेवल सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची आहे. म्हणजे तुम्ही थोडक्यात असं लक्षात ठेवू शकता, खालच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर शेहेचाळीस हजार दोनशे ही लेवल इम्पॉर्टंट आहे आणि वरच्या बाजूला आता ही दोनशे शहाऐंशी वगैरे दिसते. आपण असं समजूया की शेहेचाळीस हजार तीनशे, म्हणजे आपल्याला आता हा एक झोन तयार झाला शेहेचाळीस हजार दोनशे ते शेहेचाळीस हजार तीनशे हा आपल्यासाठी रेझिस्टन्स झोन आहे. हा आपण जोपर्यंत ब्रेक करून वर जात नाही, वर टिकत नाही, तोपर्यंत आपल्याला एक मोठी तेजी बघायला मिळणार नाही. हे आपल्याला आता इथे लक्षात आलं. आता हे झालं वरच्या दृष्टीनं. जर खाली येणार असेल शेहेचाळीस हजार एकशे वीसच्या आसपास, म्हणजे आपल्याला इथे कुठेतरी क्लोजिंग आलेलं आहे. खाली येणार असेल तर काय होऊ शकतं, आपल्याला सेलिंग आलं, एक बाउन्स आला आणि इथपर्यंत आलोच आहे. आणखीन जर खाली जाणार असेल तर मग पुन्हा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्यामुळे थोडक्यात सांगायचं झालं तर वरच्या बाजूला ही लेवल आणि खालच्या बाजूला ही लेवल. आता ही लेवलचं म्हणायला नको आपण, शेहेचाळीस हजार ही लेवल आणि ही लेवल असं म्हणूया आपण. ह्या इथे जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झालं तर मग पुन्हा आपण खाली जाऊ शकतो. आणि ह्या वेळेला अगदी शेहेचाळीस हजार सातशे नाही तर शेहेचाळीस हजार सॉरी पंचेचाळीस हजार सातशे नाही तर पंचेचाळीस हजार पाचशे पर्यंत सुद्धा मग आपल्याला खाली जाताना बघायला मिळेल. उद्याच्या दिवसात ट्रेंड सेट होईल अशी अपेक्षा आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे जी आपण कालच्या व्हिडिओमध्ये कव्हर केली होती आणि आता आपण त्यानंतर मग उद्या काय होईल ह्या गोष्टीची चर्चा करणार आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगताना एक गोष्ट कव्हर केली होती की ह्याच्या आधी बघा जेव्हा जेव्हा सेलिंग आले, म्हणजे तुम्ही इथे बघितलं तर लक्षात येईल सेलिंग आलं होतं, आपल्याला बाउन्स बघायला मिळाला. त्याच्यानंतर इथे बघा सेलिंग आलं, हे एवढी मोठी रेड कॅन्डल बनली, दुसऱ्या दिवशी ग्रीन कॅन्डल बनली. इथे बघा एवढी मोठी रेड कॅन्डल बनली, दुसऱ्या दिवशी आपल्याला बाउन्स आला. म्हणजे आतापर्यंत काय होतंय की जेव्हा जेव्हा आपल्याला सेलिंग दिसतंय बऱ्याच वेळा, आता आपण असं कायम म्हणू शकत नाही, पण बऱ्याच वेळेला आपल्याला काय लक्षात येतंय की त्या सेलिंग नंतर लगेच बाउन्स बघायला मिळतोय. तुम्ही अगदी कुठेही बघा, इथे बघा सेलिंग आलं लगेच एक मोठा बाउन्स आला, इथे बघा सेलिंग आलं लगेच एक बाउन्स आला. तर अशा पद्धतीने आणि मग ते कंटिन्यू होताना आपल्याला दिसतं. तर आता तसंच चित्र इथे पण तयार झालेलं आहे. पण आता उद्या काय होईल, उद्या कदाचित आपण कुठल्या दिशेनं जातोय ह्याच्यावर मग वरच्या दिशेनं पुन्हा चालू राहणार का खालच्या दिशेनं जाणार ही आपल्याला ठरणार आहे. तर ह्या मला तीन चार गोष्टी होत्या ज्या महत्त्वाच्या होत्या, ज्या तुम्हाला इथे सांगायच्या होत्या. तर हे झालं आपल्याला आज कशा पद्धतीनं बँक निफ्टीमध्ये मुवमेंट आली. आता आपण बघणार आहोत उद्या कशा पद्धतीनं आपल्याला बँक निफ्टीमध्ये मुवमेंट होऊ शकते. ह्या सर्व इम्पॉर्टंट गोष्टी लक्षात ठेवल्यानंतर आता उद्यासाठीच मी इथे इम्पॉर्टंट लेवल काढलेले आहेत. तुम्हाला लक्षात येईल वरच्या बाजूला ही इम्पॉर्टंट लेवल आहे शेहेचाळीस हजार तीनशे एकोणतीसच्या आसपास आहे. आपण तीनशे पंचवीसची आहे असं समजूया. खालच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल ठेवली आहे आणि ह्या दोन लेवलचं महत्त्व आत्ताच मी तुम्हाला सांगितलंय. ह्या दोघांमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण एक सेंटर लाईन सुद्धा काढली आहे. शेहेचाळीस हजार एकशे एकतीस अशी ती सेंटर लाईन आहे. खालच्या बाजूला पंचेचाळीस हजार नऊशे तेहतीस ची लेवल आहे, आपण पंचेचाळीस हजार नऊशे पंचवीस ची लेवल आहे असं समजणार आहे. पंचेचाळीस हजार नऊशे पंचवीस वर बघितलं तर शेहेचाळीस हजार तीनशे पंचवीस आणि सेंटर लाईन आपली कुठे आली आहे, शेहेचाळीस हजार एकशे एकतीसच्या दरम्यान आली आहे. आता काय होईल, जर ह्या एरियामध्ये आपल्याला ओपनिंग झालं, या खालच्या एरियामध्ये ओपनिंग झालं, कारण क्लोजिंग ह्या एरियाच्या आसपासच आलेलं आहे, तर काय होऊ शकतं, तर मग पुन्हा खाली जाण्याची शक्यता वाढेल आणि पंचेचाळीस हजार नऊशे पंचवीसच्या खाली जर टिकत असू तर मग आपल्याला खाली जात असताना पंचेचाळीस हजार आठशे पंचवीस, पंचेचाळीस हजार सातशे पंचवीस आणि पंचेचाळीस हजार सहाशे पंचवीस, अगदी पंचवीस पंचेचाळीस हजार पाचशे पर्यंत सुद्धा आपण मग खाली जाऊ शकतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. खाली ओपन झालं आणि वर जायचा प्रयत्न झाला तर काय होईल, खालच्या बाजूला आपल्याला मग सपोर्ट तयार होईल, वरच्या बाजूला ऑलरेडी इथे रेझिस्टन्स आहेच. तुम्ही हा एरिया जर बघितलात तर तुम्हाला लक्षात येईल, तर हा एरिया सगळा वरचा रेझिस्टन्सचाच आहे, त्यामुळे खाली सपोर्ट आहे, वर रेझिस्टन्स आहे, त्यामुळे मग आपल्याला इथे साईडवेज मार्केट होताना बघायला मिळू शकतं. तर ही गोष्ट सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची आहे. मात्र जर समजा गॅप अप ओपन झालं, ह्या आसपास इकडे कुठेतरी ओपन झालं, म्हणजे जिथे क्लोज झालंय तिथून वर ओपन झालं, मग थोडंसं काय होईल, आपल्याला हे बघायचं आहे की शेहेचाळीस हजार दोनशे ते शेहेचाळीस हजार तीनशे ह्या लेवलला रेझिस्टन्स लेवल जी बनली आहे ही आपल्याला वरच्या दिशेनं ब्रेक होते का, आणि शेहेचाळीस हजार तीनशे पंचवीसच्या वर जर ब्रेकआउट आला तर मग शेहेचाळीस हजार चारशे पंचवीस, शेहेचाळीस हजार पाचशे पंचवीस आणि शेहेचाळीस हजार सहाशे पंचवीस अशी टार्गेट आपल्याला हळूहळू येताना बघायला मिळतील. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. निफ्टीमध्ये मात्र आपल्याला काय झालं बघा, तशाच पद्धतीनं फसवाच ट्रेड झाला. सकाळच्या सत्रात पहिल्या दोन कॅन्डलना आपल्याला काही नीट सांगितलं नाही, तिसऱ्या कॅन्डलना आपल्याला तेजी होती असं दाखवलं, चौथी कॅन्डल आपल्याला खाली घेऊन आलं, पाचव्या कॅन्डल पासून आपण हळूहळू वर गेलो. शेवटच्या तासाभरात सुद्धा असं झालं, वर गेलो, परत खाली आलो, परत वर गेलो. अशा पद्धतीनं आपल्याला इथे सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की साधारण आपल्याला ह्या आसपास एक रेझिस्टन्स लेवल तयार झालेली आहे. तर आपण इथे काय केलंय, वरच्या बाजूला ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली आहे. ही लेवल कोणती आहे, बावीस हजार साठची लेवल आहे. आपण बावीस हजार पन्नासची लेवल आहे असं समजणार आहे. खालच्या बाजूला आपल्याला ही लेवल इम्पॉर्टंट आहे एकवीस हजार नऊशेची, म्हणजे खाली एकवीस हजार नऊशे वर बावीस हजार पन्नास अशा दोन इम्पॉर्टंट लेवल आपल्याला इथे लक्षात येतील. या दोघांच्या मध्ये आपण इथे सेंटर लाईन काढलेली आहे, एकवीस हजार नऊशे ऐंशी ला ती सेंटर लाईन आहे. इथे सुद्धा लक्षात ठेवा, क्लोजिंग जे आलंय ते एकवीस हजार नऊशे ब्याऐंशी ला आलंय, म्हणजे या सेंटर लाईन जवळ आलंय, फिफ्टी फिफ्टी राहिलेलं आहे. आता जर समजा ह्या एरियामध्ये खालच्या बाजूला इथे कुठेही ओपनिंग झालं तर काय होईल, खाली जाण्याची शक्यता वाढेल आणि एकवीस नऊशेची लेवल जर तुटली तर मग खाली जात असताना आपल्याला काय होईल, आणखीन खालची टार्गेट बघायला मिळतील. कोणती टार्गेट आहे, थोडंसं आता मी झूम लेवल ऍडजस्ट करून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. तर जर समजा एकवीस हजार नऊशे हे लेवल ब्रेक झाली तर ह्या लेवल ब्रेक झाल्यानंतर आपल्याला खाली जात असताना एकवीस हजार आठशे पन्नास, एकवीस हजार आठशे आणि एकवीस हजार सातशे पन्नास अशी तीन टार्गेट बघायला मिळू शकतात. जर ह्या एरियामध्ये ओपन झालं आणि वरच्या दिशेनं जायचा प्रयत्न झाला तर खालची बाजू मग सपोर्ट म्हणून काम करेल, वरची बाजू ऑलरेडी रेझिस्टन्स आहेच, त्यामुळे मग ह्या एरियामध्ये आपल्याला इथे साईडवेज होताना निफ्टी बघायला मिळू शकतं. जर ह्या एरियामध्ये ओपन झालं तर काय होऊ शकतं, ह्या एरियामध्ये ओपन होऊन जर वरच्या दिशेनं जात असताना बावीस हजार पन्नास लेवल ब्रेक केली तर आपल्याला काय होईल, मग वर जात असताना बावीस हजार शंभर, बावीस हजार एकशे पन्नास आणि बावीस हजार दोनशे अशी तीन टार्गेट आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळतील. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचा मी फक्त तुम्हाला चार्ट दाखवतोय. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. हा झाला निफ्टी फिन निफ्टीचा चार्ट. फिन निफ्टीमध्ये आपण इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लेवल आणि दोन्ही बाजूच्या तीन तीन टार्गेट लेवल दाखवले आहेत. ह्याचा तुम्ही व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि त्या पद्धतीनं तुमचं विश्लेषण तुम्ही करू शकता. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि आपला शेवटचा इंडेक्स जो राहिला आहे तो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्ट मध्ये सुद्धा मी इथे काय केलेलं आहे, important level, centre level, target level सर्व काढलेलं आहे. तर ते मी तुम्हाला इथे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्हाला आता इथे दिसतंय मी तुम्हाला थोडंसं व्यवस्थित दाखवतो. ओके, हा दिसतोय निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट. तुम्ही ह्याची सुद्धा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता आणि निफ्टी बँक निफ्टी प्रमाणे याचं सुद्धा विश्लेषण करू शकतो. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण आपल्या व्हिडिओमध्ये थोडंसं आपल्याला पुढे जायचं आहे आणि काही स्टॉकचं अनालिसिस करायचं आहे. त्यासाठी मी पुन्हा तुम्हाला चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, चार्टचा जो टाइम फ्रेम आहे हा पंधरा मिनिटावरनं डेली टाइम फ्रेमवर आणायचा आहे. डेली टाइम फ्रेमवर आणल्यानंतर आपल्याला इथे गेल्यावर मी तुम्हाला तुमच्यासाठी काही स्टॉक के एकत्र केलेत तर ते, ते मी तुम्हाला दाखवतोय. सगळ्यात पहिला जो स्टॉक आहे आपल्याला बघायचा तो आहे अंबुजा सिमेंटचा स्टॉक. अंबुजा सिमेंटच्या या स्टॉकमध्ये आपल्याला काय दिसतंय बघा. अंबुजा सिमेंटच्या स्टॉकमध्ये मागच्या काही दिवसांपासून आपल्याला तेजी दिसते. इथे तेजी झाली, इथे कॉन्सॉलिडेशन झालं, ब्रेकआउट मिळालाय, परत थोडंसं आपल्याला प्रॉफिट बुकिंग झालं आणि आता आपण पुन्हा वर जातोय. आता इथे वर जात असताना दोन तीन गोष्टी लक्षात ठेवा. ही जी लेवल होती ही लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करत होती पूर्वी. त्या रेझिस्टन्स लेवलचा आपण ब्रेकआउट दिला, त्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली आलंय आणि आता आपण पुन्हा वर जातोय. म्हणजे एन शेप बनवण्याची तयारी केली आहे. वरच्या बाजूला जात असताना ही सहाशे पंधराची जी लेवल आहे ही लेवल जर ब्रेक केली तर आपल्याला आणखीन चांगली टार्गेट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. आणखीन सहाशे पंचेचाळीस सहाशे पन्नास पर्यंत मग हा स्टॉक जाऊ शकतो. अर्थात एका दिवसात जाणार नाही, पण ती टार्गेट आपल्याला मग ठेवता येतील. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. दुसरी महत्वाची गोष्ट काय, हे म्हणजे एन शेप बनतोय. दुसरी महत्वाची गोष्ट, जर तुम्ही ह्या दोन कॅन्डलचाच फक्त विचार केलात तर तुम्हाला लक्षात येईल इथे आपल्याला काय झालंय, बुलिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला आहे. पहिली जी रेड कॅन्डल आहे ह्या रेड कॅन्डलला आजच्या ग्रीन कॅन्डलनं काय केलंय, ह्या कॅन्डलचा हाय पण मोडलाय आणि लो पण मोडलाय आणि त्याच्यामुळे इथे आपल्याला बुलिश एनगल्फिंग कॅन्डल तयार झाली आहे. हे झालं दुसरी गोष्ट. जर आजचा हाय ब्रेक झाला तर वरच्या बाजूला आपल्याला काय दिसतंय, वरच्या बाजूला आपल्याला एक स्विंग हाय दिसतोय. त्यामुळे ह्याच्याही वर जर टिकत असेल, सहाशे पंधराच्या वर टिकत असेल तर आपल्याला सहाशे पंचेचाळीस पर्यंत तीस पॉईंट. आता हे तीस पॉईंटचं टार्गेट आपण कसं काढलं, मी आधीमध्ये सांगत असतो, काही सदस्य नवीन असतील त्यांच्यासाठी सांगतोय. सहाशे पंधराच्या आसपास आपल्याला ब्रेकआउट लेवल आहे. खाली सपोर्ट लेवल कुठे आहे, सहाशे पंचे पाचशे पंच्याऐंशीच्या आसपास. या दोघांमध्ये अंतर किती आहे, तीस पॉईंटचं आहे. तेवढंच अंतर आपण वर सहाशे पंचेचाळीस पर्यंत म्हणजे तीस पॉईंट वर जर घेतलं तर सहाशे पंधरा पासून तीस पॉईंट वर सहाशे पंचेचाळीस हे आपल्यासाठी टार्गेट येऊ शकतं. तर हे झालं तीन कारणं. पहिली गोष्ट म्हणजे एन शेप. दुसरं कारण आपल्याला जर बघायचं असेल तर इथे आपल्याला तयार झालेला बुलिश एनगल्फिंग, आणि तिसरं कारण आहे की आपल्याला इथे ही जी ब्रेकआउट लेवल आहे ही आपण ब्रेकआउट करू शकतोय. तर अशा पद्धतीने आपल्याला अंबुजा सिमेंट हा स्टॉक बघितला. त्यानंतर आपण आता पुढे जाऊया आणि पुढचा स्टॉक आपल्याला बघायचा आहे तो आहे जिंदाल स्टील. जिंदाल स्टील मध्ये काय झालं होतं, तुम्ही जर इथे बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की एक सेलिंग झालं आणि आता इनसाइड कॅन्डल तयार झालेली आहे. जर समजा उद्या ह्या दोन्ही कॅन्डलचा मिळून जो हाय बनलेला आहे सातशे एक्क्याऐंशी सातशे ब्याऐंशी त्याच्यावर जर हा स्टॉक टिकत असेल तर सातशे पंच्याण्णव रुपयाचं आपल्याला पहिलं टार्गेट ठेवायला लागेल आणि सातशे पंच्याण्णव रुपये सुद्धा ती लेवल सुद्धा ब्रेक झाली तर मग आणखीन वर जाताना आपल्याला बघायला मिळू शकतं. आता इथूनच वर जाण्याची शक्यता जास्त का वाटतेय? पूर्वी सुद्धा बघा ह्या लेवलला गेल्यानंतर काय झालं होतं, रेझिस्टन्स घेऊन मार्केटमध्ये जिंदाल स्टीलचा स्टॉक खूप खाली आला होता, त्यामुळे वर जात असताना आपल्याला काय झालं, थोडासा त्रास झाला. ह्या वेळेला काय झालं, तेवढं खाली आलं नाही बघा आणि आपण आता वर जायचा प्रयत्न करतोय. असा जर वर जात असेल तर आपला डब्ल्यू पॅटर्न सुद्धा तयार होईल आणि इथे सुद्धा आपल्याला इनसाइड कॅन्डलचं ब्रेकआउट सुद्धा बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे Jindal steel and power limited. आपण आता पुढे जाऊया. तिसरा स्टॉक आहे जो काही दिवसांपूर्वी आपण बघितला होता, त्या स्टॉकला मॅकडोवेल म्हणतात किंवा युनायटेड स्पिरिट्स असं म्हणतात. तर ह्या कंपनीमध्ये आपल्याला मागच्या काही दिवसांपासून इथे ब्रेकआउटचा प्रयत्न होताना दिसतोय. मी इथे असताना सांगितलेलं होतं ब्रेकआउट येण्याची शक्यता आहे, पण ब्रेकआउटमध्ये नेहमी काय होतं, आपल्याला एक हाय बनतो, लेवल टेस्ट करायला खाली येतं आणि मग वर जाण्याची शक्यता असते. इथे लेवल टेस्ट करायला आणखीनच खाली जास्त आलं. तर आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला काय झालंय, इथनं तेजी झाली होती, इथपर्यंत खाली आलं होतं, परत वर गेलं, परत इथपर्यंत खाली आलं आणि आता वर जातं. इथे आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्न तयार होतोय. जर अकराशे ऐंशी हा हाय ब्रेक करून या स्टॉकमध्ये आणखीन वर टिकत असेल तर ह्या डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट होऊ शकतं. आणि आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की अकराशे तीस ते अकराशे ऐंशी म्हणजे पन्नास पॉईंटची ही मुवमेंट आहे. वर पन्नास पॉईंट बाराशे तीस पर्यंत आपल्याला टार्गेट त्याच्यामध्ये आपण ठेवू शकतो. स्टॉकचं नाव आहे मॅकडोवेल किंवा युनायटेड स्पिरिट्स. शेवटचा स्टॉक बघणार आहे आपण, त्या स्टॉकचं नाव आहे टाटा केमिकल्स. टाटा केमिकल्समध्ये मागच्या अनेक दिवसांपासून आपण बघतोय की सेलिंग कंटिन्यू होत आहे, परत सेलिंग झालं होतं, एक बाउन्स आला, परत इथे आलं, असं करत करत आपल्याला आता इथे एक एम पॅटर्न बनताना दिसतोय. तर ह्या एम पॅटर्नचं मी तुम्हाला इथे माहिती सांगणार आहे. इथे काय झालं बघा, इथून एक तेजी झाली, परत इथपर्यंत आलं, परत इथपर्यंत गेलं आणि इथपर्यंत आलंय. तर पहिला हाय थोडासा वर आहे, दुसरा हाय थोडासा खाली आहे, एम पॅटर्न बनतोय परफेक्ट. जर समजा काही कारणामुळे नऊशे पस्तीस ची लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाली तर आपल्याला आणखीन खाली जात असताना मोठी टार्गेट्स बघायला मिळू शकतात.
केवढं टार्गेट असणार, तर साधारण इथून खालची लेवल जर ब्रेक झाली तर आपल्याला काय करायला लागेल, इथपासून इथपर्यंत अंतर मोजावं लागेल आणि तेवढंच अंतर मग आपल्याला खाली टार्गेट म्हणून ठेवावं लागेल. हे जेवढं अंतर असेल तेवढंच अंतर आपण खाली टार्गेट म्हणून ठेवू शकतो. तर हा हे झालं टाटा केमिकल ह्या स्टॉकचं विश्लेषण. आतापर्यंत आपण चार इंडेक्स आणि चार स्टॉकचं विश्लेषण बघितलं. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.